नमस्कार, मी अक्षय कुमार पाटील आपला अक्षय कुमार पाटील या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर आज आपण बघणार आहोत सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये अप्रेंटिसशिप पदाच्या जागांसाठीची भरती निघाली आहे, त्या संदर्भात आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एकूण चार हजार पाचशे जागांसाठी ही भरती निघाली आहे अप्रेंटिसशिपसाठी. यासाठी लागणारं जे क्वालिफिकेशन आहे ते आहे तुमच्याकडे कोणत्याही शाखेतील पदवी असणं आवश्यक आहे. यासाठी जी वयाची मर्यादा आहे ते वीस ते अठ्ठावीस वर्ष आहे. वयामध्ये जी सवलत आहे ते एस सी एस टी उमेदवारांसाठी पाच वर्ष आणि ओ बी सी उमेदवारांसाठी तीन वर्ष. हे जो अप्रेंटिसचा जो पिरियड आहे तो बारा महिन्यांचा आहे. एका वर्षासाठी अप्रेंटिसशिप पदासाठी ही भरती निघालेली आहे. यासाठी जे तुम्हाला अर्ज करायचा आहे तो ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे ती आहे तेवीस सहा दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज करायचा आहे. करण्यासाठी जी ॲप्लिकेशन फी आहे ती आठशे रुपये प्लस जी एस टी आहे. एस सी एस टी महिला आणि ई डब्ल्यू एस उमेदवारांसाठी सहाशे रुपये प्लस जी एस टी आहे. पी डब्ल्यू बी डी उमेदवारांसाठी चारशे रुपये प्लस जी एस टी आहे. यामध्ये अप्रेंटिसशिपसाठी जो स्टायपेंड मिळणार आहे तो महिन्याला पंधरा हजार रुपये या ठिकाणी स्टायपेंड मिळणार आहे. याचं जे सिलेक्शन प्रोसेस आहे ते सिलेक्शन प्रोसेसमध्ये सुरुवातीला ऑनलाईन एक्झाम होईल, त्यानंतर लोकल लँग्वेज टेस्ट होईल, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि त्यानंतर मेडिकल होईल. अशा प्रकारे जे आहे ते याचं सिलेक्शन प्रोसेस असेल. या भरतीच्या सविस्तर माहितीसाठी याचं नोटिफिकेशनचे लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही याचं नोटिफिकेशन डाउनलोड करून बघू शकता. नोटिफिकेशन पूर्ण वाचल्याशिवाय अर्ज करू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.